हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. सणासुदीचे दिवस असल्यामुळे आज आपण येथे बनवणार आहोत एक गोड पदार्थ. हा गोड पदार्थ आहे तो म्हणजे गूळ आणि शेवया यांची युनिक अशी आगळी वेगळी बर्फी. ही बर्फी गोडसर आणि क्रंची टाईप अशी होणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. या रेसिपीचे मेन सोर्स आहेत ते म्हणजे गूळ आणि मार्केटमधून आणलेले रोस्टेड seviyan. येथे या शेवया बारीक अशा घेतलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी मध्यम आचेवर एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईत तेल घेऊन त्यात या रोस्टेड शेवया घालून त्या खरपूस होईपर्यंत तळणार आहे. या शेवया तीन चार मिनिटे तरी चांगले तळून घेणार आहे. नंतर यामध्ये थोडे सुके खोबरे, बदाम आणि काजू यांनाही एकत्र करून ते तळून घेणार आहे. सुके खोबरे, बदाम आणि काजू एकत्र चांगले तळून झाल्यानंतर त्यांना थंड होऊ देणार आहोत. थंड होऊन झाल्यानंतर हे सर्व जिन्नस म्हणजेच सुके खोबरे, काजू, बदाम आणि तळलेल्या शेवया हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये वाटून झालेले सर्व जिन्नस असे दिसले पाहिजे. तुम्ही बघतच असाल. आता एका कढईत गूळ घेऊन त्याला चांगले गरम करून घेतलेले आहे आणि त्याला उकळ आल्यानंतर त्यामध्ये तळून घेतलेल्या शेवया थोड्याफार त्यांचा चुरा करून त्या गुळामध्ये घातलेले आहे. येथे मी या चुरा झालेल्या शेवया गुळामध्ये घालून झाल्यानंतर त्याला चांगले एकजीव केलेले आहे. त्यांना एकत्र करून त्याला चांगले सतत एकजीव केलेले आहे. आता मिक्सरमध्ये वाटून झालेले मिश्रण यामध्ये घालणार आहोत आणि त्याला चांगले एकजीव करणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने त्याला सतत एकत्र करून त्याचा आता एक गोळा बनवून घेणार आहोत. असा हा मऊसर गोळा झाल्यानंतर गॅस बंद करून त्याला थंड होऊ देणार आहोत. नंतर तेल लावलेल्या ताटात या गोळ्याला पसरून घेणार आहोत आणि त्याला थंड होऊन दहा मिनिटे तरी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. साधारण अर्धा तास तरी हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवावे. त्याला चांगले थंड होऊ द्यावे. अर्ध्या तासानंतर त्यांच्या सुरीच्या साहाय्याने वड्या करून घ्याव्यात. अशा प्रकारे येथे गूळ आणि शेवयाची बर्फी तयार झालेली आहे. अशी ही गूळ आणि शेवयाची क्रंची बर्फी तुम्ही बनवा, खा आणि मस्त राहा.
अशी ही गूळ आणि शेवयांची बर्फी तुम्ही नक्कीच बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला ही गूळ आणि शेवयांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.